नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे राघव हा रजनी आत्ताला म्हणत असते, आत्तू तू काय बोलतेस? मधू माझी मैत्रीण म्हणून मला काही भेटायला येऊ शकत नाही का? तिच्या मनामध्ये प्रश्न पडलेले होते. त्या प्रश्नांचं उत्तर भेटण्यासाठी ती माझ्याकडे आलेली होती. दुसरी गोष्ट म्हणजे आपण सुद्धा असंच करतो ना, आपल्याला काही प्रश्नांची उत्तरे भेटली नाहीत तर आपण सुद्धा आपल्या फॅमिलीला कन्सल्ट करतो. तसंच करण्याचा प्रयत्न मधूने पण केलेला आहे आणि तसं केलं तर त्यात कुठे काय बिघडलं मग? राघव हा रजनीला म्हणत असतो. तर रजनी पण आता म्हणते की राघव मला मग एक गोष्ट सांग, ते तुला कन्सल्ट करण्यासाठी होतं, मित्र म्हणून तुझा आधार मागायला आली होती, मग त्यासाठी मिठ्या मारणं आणि हातात हात घेणं ते काय होतं? हे सगळं ऐकल्यानंतर सिंधू म्हणत असते, रजनी आत्या प्लीज. रजनी म्हणू लागते, सिंधू थांब, राघव दे मला माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, मी जे काही बोलली आहे त्याच्यावर तुला आता काय म्हणायचं आहे? तर इकडे आता ऋतुजा म्हणत असते, बापरे, सगळ्या लोकांसमोर यांनी असं केलेलं आहे, सगळ्या लोकांसमोर यांनी मिठ्या मारलेल्या आहेत. रेश्मा म्हणत असते, रजनी आत्या बरोबर बोललात तुम्ही. आता रिषभला यावरती रेश्माचा खूप राग येतो. रिषभ रेश्माला शांत करतो आणि म्हणत असतो, तू जरा थांबशील का, हा जरा सिरियस विषय आहे. राघव आता म्हणू लागतो, रजनी तू मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू आत्ताच्या काळातली बाई आहेस आणि तू तुझ्या आयुष्यातला एकदा महत्वाचा स्टँड घेतला होतास, तू वेगळा होण्याचा निर्णय घेतलास आणि या घरामध्ये आली, आम्ही सगळेच तुझ्यासोबत होतो, मग त्यावेळेला तू तसा विचार करू शकलीस तर मग आज का नाही? आणि एखाद्या मित्रमैत्रिणींमध्ये तेवढं तरी चालू शकतं ना? तू बोलतेस या गोष्टींवरती खरंच माझा विश्वास नाही बसते, तू काहीतरी चुकीचं करते, तू तुझ्या बाबतीत तसं वागू शकतेस तर ते चुकीचं नाही आणि आम्ही तसंच वागलं तर आम्ही चुकीचं. रजनी म्हणत असते, राघव चालेल, पण माझ्या पुढे जे प्रश्न उपस्थित झाले आहेत ना त्याचं काय, मला त्या प्रश्नांची उत्तरे तुझ्याकडून हवी आहेत. तू असं काय केलंस त्याच्यामुळे राणीला तुला मिठी मारावी लागली? असा रजनीने प्रश्न विचारल्यानंतर राघव हा शांत बसलेला असतो आणि सिंधूला इथे खूप वाईट वाटत असतं. रजनी म्हणत असते, मी माझ्या आयुष्यामध्ये जो निर्णय घेतला होता तो अगदी पर्सनल होता आणि तुम्ही जे हे सगळं करताय ते मनाच्या विरुद्ध दिशेने करत आहात. राजश्री म्हणत असते, राणी तू मला सांगशील का तू नक्की काय निर्णय घेणार आहेस ते? आणि राघव तू बोलला होतास मला की राणीच्या आणि तुझ्या नात्याबद्दल काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे, ते मग मला सांग तुला काय बोलायचं आहे ते. त्यावर आता राघव म्हणत असतो, हो आई, मी सगळं सांगायला तयार आहे आणि मी हेच सगळ्यांसमोर क्लिअर करत आहे. मधू ही राघवकडे पाहत असते तेव्हा राघव हा बोलायला सुरुवात करतो. मधू आणि मी माझ्या एका मित्राच्या म्युच्युअल फ्रेंडमध्ये भेटलेलो होतो, त्यानंतर आमच्यामध्ये ओळख वाढत गेली आणि मैत्री झाली. मैत्री होता होता आम्ही एकमेकांशी खूप कनेक्टेड झालो होतो.
आमचं खूप छान एक नातं बनलेलं होतं. तेव्हा मला ड्युटीवर जॉईन करायचं होतं, त्यामुळे मला मधुशी काही जास्त बोलता आलं नाही. तिला तेवढंच सांगितलं आणि तिथून निघालो. आणि ज्या वेळेला मधुशी कॉन्टॅक्ट झाला तेव्हा मला समजलं की तिचं लग्न ठरलेलं आहे. तेव्हा मला खूप वाईट वाटलं. मी तिला पुन्हा भेटलो नाही, पण रायाची जेव्हा हळद होती तेव्हा माझ्या मधू समोर आली. मधू जेव्हा मला भेटली त्यावेळेला मला समजलं होतं की रायाचं मधूवरती प्रेम आहे. त्या क्षणी माझ्या मनात आलं की राया आणि मधू एकमेकांसोबत लग्न करत आहेत. मी त्याच वेळेला ठरवलं होतं की मधूपासून कायमचा लांब जाणार आहे आणि मी तसं मधूसोबत वाईट वागलोही नाही. ज्या वेळेला मी रायाला पहिल्यांदा भेटलो तेव्हाच माझ्या लक्षात आलं होतं की रायाचं मधूवरती प्रेम आहे आणि मी बाजूला जाण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यावेळेला रायाचं सुख मला खूप महत्त्वाचं होतं आणि त्याच वेळेला मी रायाला ती गोष्ट सांगितली असती तर तो अगदी तुटून गेला होता. लग्नाला न तयार झालेला राया आता लग्नाला तयार झालेला होता, म्हणून मी काहीच बोललो नाही. आता मला एक गोष्ट सांगायची आहे, माझ्यामध्ये आणि राणीमध्ये आत्तापर्यंत मैत्रीशिवाय काहीच नाही आणि आम्ही दोघेही एकमेकांबरोबर असा विचार करत नाही. इनफॅक्ट आमच्या दोघांमध्ये फक्त मैत्रीही राहिलेली आहे असं राघव सगळ्यांसमोर क्लिअर करत असतो. त्यानंतर माई म्हणत असतात, रजनी पण तुला कसं कळलं की राघव आणि राणी हे कॅफेमध्ये बाहेर भेटले आहेत ते? रजनी त्यावेळेला सांगू लागते, ॲक्च्युली असं झालं की ज्यावेळेला दोघे कॅफेमध्ये गेले होते तेव्हा सिंधू पण तेथेच होती. सिंधू तिच्या मैत्रिणींसोबत गेली होती आणि घरी येऊन अगदी विचित्र वागत होती. ती रूममध्ये स्वतःशीच काहीतरी पुटपुटत होती आणि मी रूममध्ये गेले तर तेव्हा ती सांगायला लागली नेमकं तिच्या मनामध्ये काय आहे आणि मी तिला खोदून विचारलं तेव्हा तिनं मला सगळं सांगितलं. रजनी म्हणत असते, मला सांग राघव, सिंधूनं तर तुम्हा दोघांना असं पाहिलं नसतं तर तू घरी येऊन सांगितलं असतंस का? त्यावेळेला सिंधू आता इथे सांगत असते, माझं आणि राघव सरांचं नातं फक्त इथे डील आहे. लग्नादिवशीच त्यांनी माझ्याकडून हे सगळं क्लिअर केलेलं होतं, त्यामुळे मी त्यांच्याकडून कोणत्या अपेक्षाच ठेवू शकत नाही, त्यांना या गोष्टीवर काही बोलू शकत नाही. रत्नाकर आता म्हणत असतो की राघव हे सगळं काय आहे आणि आता तुझा काय निर्णय आहे? त्यावर राघव म्हणत असतो, आता माझा निर्णय आहे, मी आणि सिंधू आता एका नात्यामध्ये आहोत. आणि रजनी आता तू म्हणालीस तसं ज्यावेळेला सिंधूनी पाहिलं नसतं तर याचा अर्थ असा नाही की मी तुम्हाला सांगितलं नसतं, कारण मला या सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्याच आहेत. रजनी आत्ता मी तुम्हाला सगळं हे सांगणारच होतो, कारण त्याचा सगळ्यात जास्त त्रास हा मला होतोय. मला मानसिकरित्या ह्या गोष्टींचा खूप त्रास होत आहे. आणि राया, मी हे सर्व काही केलं, मला तुझं आणि माझं नातं फक्त टिकवायचं होतं तेव्हाही आणि आत्ताही, त्यामुळेच मी तुला काही सांगितलं नाही.
तुझं मन मला मोडायचं नव्हतं, बस तेवढंच आहे आणि आपलं नातं अजूनही तसंच आहे. राघव आता रायाजवळ जातो, रायाचा हात धरतो आणि त्याला देवघरामध्ये घेऊन जातो. त्यानंतर तो म्हणत असतो, भावा तुला आठवतंय का लहानपणी रुक्मिणी काकू आपल्याला इथे बसवायची, त्यानंतर आपल्या दोघांना सुद्धा एक गोष्ट सांगायची आणि त्या दोन्ही गोष्टी सुद्धा माझ्या लक्षामध्ये आहेत आणि ते मला अजूनही आठवतंय. भावा तू सगळे हे विसरला आहेस, स्वतःला त्रास करून घेतोयस. हे घर तुझं आहे आणि मला या सगळ्या गोष्टींचा खूप आनंद आहे. राघव हा रायासमोर हात जोडतो आणि म्हणत असतो, प्लीज भावा मनातले सगळे गैरसमज काढून टाक आणि या घरामध्ये राहा अशी मी तुला विनंती करतो, प्लीज माझं ऐक. हे राणी सगळं पाहत असते आणि तिचं या गोष्टींवरती काही स्टँड नसतं, ती काहीच बोलत नसते. राघव सगळ्यांसमोर येतो आणि म्हणत असतो, आता सगळं क्लिअर झालं आहे, राणी आणि माझं काय नातं आहे ते. रुक्मिणी आता म्हणू लागते, राया मी तुला सांगितलं होतं ना राघव आणि राणीमध्ये काहीच नसणार आहे म्हणून. अरे आपण सगळे एका छताखाली राहतो आणि त्या दोघांचं काय असतं तर आपल्याला समजलंच असतं ना, त्यांच्यामध्ये फक्त मैत्रीच आहे असं रुक्मिणी रायाला म्हणत असते. राया हा आता राणीकडे बघत असतो आणि तो राघवला म्हणत असतो, ठीक आहे आपण आता असं म्हणून चालूया तुझ्या आणि राणीमध्ये फक्त मैत्री आहे, पण राणीचं या सगळ्यांमध्ये काय मत आहे? राया म्हणत असतो, तुम्ही हेच तर बोलायला भेटला होतात ना, का राणीला तुमच्या नात्याबद्दल काहीतरी बोलायचं होतं म्हणूनच तिनं आम्हाला सांगितलं नसेल, या गोष्टीवर आम्ही बोललो होतो. राया आता म्हणत असतो, पण राणीचा यापुढे निर्णय काय आहे? राघव म्हणत असतो, हो राया आम्ही भेटलो होतो आणि आमच्यामध्ये ह्याच गोष्टी चालू होत्या, आम्ही या सगळ्या गोष्टींवर डिस्कशन करत होतो. राघव हा रायाला म्हणत असतो, आता राया आणि मधू काय डिसिजन घेतील हे आपल्याला पुढील भागात पाहायलाच मिळणार आहे. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इथे सिंधू ही रूममध्ये आलेली असते आणि सिंधू राघवला म्हणत असते, पण तुम्ही त्याच कॅफेमध्ये कशाला गेला होतात? राघव त्यावर म्हणत असतो की मैत्रीण माझी मला कॉफी प्यायची होती, तुला काय आहे? त्यावर सिंधू म्हणत असते, मी तुमची बायको आहे बायको, मी हक्काने तुमच्यासोबत बोलत आहे, आपलं डील असलं तरी आपलं नातं तेच आहे ना नवरा बायकोंचं, मग मी तेच बोलली. राघव म्हणत असतो की मला तुझं हे बोलणं बरोबर वाटत नाही, आपलं नातं नवरा बायकोचं असलं तरीही आपल्यामध्ये फक्त एक डीलच आहे, त्यामुळे तू मला कोणतीही गोष्ट विचारायची गरज नाही, मी मला हव्या त्या गोष्टी करू शकतो. राघव सिंधूला म्हणत असतो, माझ्याबद्दलच्या तुझ्या मनामध्ये काय फिलिंग्स आहेत ह्या मला चांगल्याच माहीत आहेत, त्यामुळे तू माझ्याशी बोलण्याचा किंवा मला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न काहीच करू नकोस. असेच मालिकांचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.